नमस्कार, मी जितेंद्र बामणे. आज सकाळी रमणमळा येथील वन्य विभागाच्या कार्यालयासमोर येताना आसुर्ले पोर्ले येथील अभिजित मस्कर व त्यांची टीम वन्य विभागाच्या कार्यालयासमोरील भिंतींवर प्राण्यांची चित्रे रेखाटताना पाहिलीत. आपसुकच मला वाटले की आपण जिथं काम करतो त्या औद्योगिक क्षेत्रामध्ये देखील आपल्याशी संबंधित अशी चित्रे भिंतीवर रेखाटली जावीत. त्या अनुषंगाने मी आज हा व्हिडिओ आपणास पोस्ट केलेला आहे. आपण पाहू शकाल, विविध पक्षी त्यांनी रेखाटलेले आहेत. त्यानंतर वन्यजीवनाशी निगडीत स्लोगन्स आहेत आणि असं वाटते की या चित्रांमुळे ह्या भिंती बोलू लागल्या. तिथं आपण खरुताई पाहू शकाल. त्यानंतर आपल्याला इथे एक पक्षी दिसेल, परत आपल्याला हरण दिसेल, यापुढे आपल्याला एक घौरडा दिसेल. खरंच या चित्रामुळे या भिंती बोलू लागलेल्या आहेत. त्यांनी वाघ तर इतका सुरेख रेखाटलेला आहे की आपण त्याच्यासमोर राहिलो आणि आजूबाजूला जरी गेलो तरी तो वाघ आपल्याकडे पाहत आहे अशी आपल्याला अनुभूती होते. त्याचनंतर या वाघाशेजारी देखील त्यांनी एका चित्त्याचे चित्र काढलेले आहे. ते चित्त्याचे चित्र असे बघितले की असे वाटते की खरोखरच तो चित्ता त्या झाडावर बसलेला आहे. आणि येथून जाताना अशी अनुभूती होते की आपण एखाद्या जंगलामधून चाललेलो आहे. इथे आपण भिंतीवर बघू शकाल, एक हत्तीचा कळप तुम्हाला दिसेल, हरणं दिसतील, माकड बागडताना दिसतील. बहुधा ही वेळ जंगलातील सकाळची किंवा संध्याकाळची असावी. या माहितीस्तव हा व्हिडिओ आपणासाठी पोस्ट केला जाव केला आहे. धन्यवाद.